नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचे आहेत भूमितीचे जे काही सूत्र आहेत, या भूमितीच्या सूत्राची सर्व माहिती आपल्याला बघायची आहे. भूमितीमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेकरता किती सूत्र आहेत, कसा वापर करायचा ते पण आपण पाहू. स्पर्धा परीक्षा करता भूमितीवरील सूत्र, भूमितीवरील सूत्रे हा भाग आपल्याला बघायचा आहे. या भागामध्ये आपल्याला पहिलं सूत्र आहे ते म्हणजेच रेषाखंड असतो तुमचा, रेषाखंड काढणे. यामध्ये तुम्हाला एक रेषा दिलेली असते आणि त्यावर बिंदू दिलेले असतात ए बी सी डी आणि इथं समजा ई. जेव्हा बिंदू दिलेले असतात आणि एकूण रेषाखंड विचारतात तुम्हाला, एकूण रेषाखंड, तेव्हा एक नेहमी लक्षात ठेवा, एकूण रेषाखंड काढत असताना सूत्र आहे एन गुणिले एन मायनस एक भागिले दोन. किती बिंदू आहेत इथे तर पाच, म्हणून पाच गुणाकाराचे चार भागिले दोन, याला भाग दिला तर दोन, म्हणजेच पाच दोन्ही दहा. एकूण रेषाखंड आहे दहा. एकूण रेषाखंड काढत असताना तुम्हाला या पद्धतीचा वापर करायचा आहे. मग एकूण रेषाखंड काढल्याच्या नंतर सेम सूत्र जे आहे ते सूत्र आपल्याला अजून बऱ्याच ठिकाणी वापरता येतं, ते पाहता येईल आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रमेय आहे त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज. आता त्रिकोणाला तीन कोन आहेत, तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज जी असते ती असते कोन ए प्लस कोन बी आणि प्लस कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे त्रिकोणाला तीन कोन असतात, त्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. पुढे काढायचे त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर पहिलं सूत्र आहे एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. पण त्रिकोण असला पाहिजे तुमचा काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण जर तुम्हाला दिलेला असेल तर हे सूत्र आपण तिथं वापरू शकतो. किंवा बाजू दिलेल्या आहेत ए बी सी, बाजू दिलेल्या आहेत ए बी आणि सी, त्यावरून त्रिकोणाचं क्षेत्रफळ तुम्हाला काढायचं आहे. त्यावरून जर त्रिकोणाचं क्षेत्रफळ तुम्हाला काढायचं असेल तर आधी काढायचे अर्धपरिमिती, अर्ध परिमिती. आता परिमिती आणि अर्धपरिमिती ते समजून घेऊ. अर्धपरिमिती म्हणजेच सर्व बाजूंची बेरीज भागिले दोन, त्याला आपण अर्धपरिमिती म्हणतो, त्यालाच आपण एस पी म्हणतो, सेमी पेरीमीटर. आणि मग त्याच्यावरून त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढता येईल तुम्हाला. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात एस गुणिले एस मायनस ए गुणिले एस मायनस बी आणि गुणिले एस मायनस सी. या सूत्राचा वापर करून आपल्याला त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढता येतं. त्यानंतर त्याचीच आहे परिमिती, त्रिकोणाची परिमिती. आता त्रिकोणाची परिमिती म्हणजे काय, तर सर्व बाजूंची बेरीज, सर्व बाजूंची बेरीज त्याला आपण म्हणतो त्रिकोणाची परिमिती, A plus B plus C. अशा पद्धतीनं आपल्याला त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढता, सॉरी परिमिती काढता येते. त्यानंतर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढत असताना अजून एक सूत्र आहे, त्याला आपण म्हणतो समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्याचं सूत्र आहे वर्गमुळात तीन छेद चार, वर्गमुळामध्ये तीन छेदामध्ये चार गुणिले बाजूचा वर्ग. या पद्धतीनं आपण त्रिकोणाचे समभुज त्रिकोणाचा क्षेत्रफळ जर विचारलं असेल तर या सूत्राचा वापर करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर बघायचं आहे तुम्हाला चौकोन. मग ह्या चौकोनामध्ये मुख्य जे आहे त्यातला पहिला आहे आयात आणि दुसरा आहे तुमचा चौरस. याच्यावरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत. चौकोन म्हणजेच काय, चार कोनाची बंदिस्त आकृती, बंदिस्त आकृती तिला चौकोन म्हणतात.
तिला चौकोन म्हणतात. सिंपल चार कोन असतात, म्हणजेच कोन ए प्लस कोन बी प्लस कोन सी प्लस कोन डी बरोबर सर्व कोनाच्या मापाची बेरीज तीनशे साठ अंश असते. सर्व कोनाच्या मापाची बेरीज तीनशे साठ अंश असते. ठीक आहे, त्यातला पहिला बघायचा आहे तुम्हाला आयात. आयात जो असतो तो आयात काय आहे ते बघून घेऊ. या त्रिकोणाला म्हणजेच ह्या चौकोनाला ए बी सी आणि डी याला आपण आयात म्हणतो, ज्यांच्या समोरासमोरील बाजू सारख्या मापाच्या असतात, सारख्या मापाच्या असतात, हे लक्षात असू द्या. त्याला कर्ण पण असतात, एक हा कर्ण असतो, लक्षात घ्या, याला म्हणायचं कर्ण. हा त्याचा काय आहे कर्ण. कर्णामध्ये दोन काटकोन त्रिकोण तयार होतात त्यांच्यामध्ये या पद्धतीनं, आणि मग असे वेगवेगळे सूत्र तयार होतात. म्हणून त्यातलं पहिलं सूत्र आहे आयाताची परिमिती. आयाताची परिमिती बरोबर दोन गुणिले कंसात एल प्लस बी. आणि दुसरं सूत्र आहे आयाताचे क्षेत्रफळ. आयाताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. तिसरं सूत्र आहे कर्णचा वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग, किंवा त्यालाच आपण कर्ण काढा असं म्हणल्यानंतर सूत्र तयार होईल वर्गमुळात पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग. तर एवढे सूत्र आयातामध्ये तयार होतात. तर हे आयाताच्या संदर्भामध्ये असणारी छोटी छोटी जी माहिती आहे ही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा आहे पुढचा भाग तो म्हणजेच चौरस, ज्याच्यावरून आपल्याला प्रश्न विचारला जातो. चौरस सर्व बाजू समान मापाचे असतात, त्याच्या सर्व बाजू सारख्या मापाच्या असतात.
हे लक्षात असू द्या. डायग्राम जर काढायची झाली, ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला डायग्राम काढता येईल, ज्यांच्यामध्ये बाजू ए असेल, ए असेल, ए असेल आणि ए असेल. म्हणून म्हणून चौरसाची परिमिती त्याचं सूत्रच तयार होईल चार गुणिले बाजू. दुसरं आहे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मुख्य आपल्याला हे दोन सूत्र आहेत, या दोन सूत्राचा वापर करायचा आणि त्याला प्रश्न सोडवायचे आहेत. ह्या मांडण्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या. नेक्स्ट आहेत एकूण फरशा. एकूण फरशा काढत असताना बरोबर रूमचे क्षेत्रफळ, रूमचे क्षेत्रफळ भागिले एका फरशीचे क्षेत्रफळ, एका फरशीचे क्षेत्रफळ हे सूत्र आपल्याला तिथं वापरता येतं. त्याच्यासाठी एकक महत्वाचे आहे. एक किलोमीटर बरोबर शंभर एक हजार मीटर, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर आणि एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर. या सूत्राचा वापर करायचा आहे. रूमचा आकार कसाही असू शकतो. रूमचे आकार चौरसाकृती असतील किंवा आयताकृती असतील, त्यानुसार त्याचं क्षेत्रफळ तुम्हाला तिथं वापरता येतं. ठीक आहे, हे झाले चौरस, आयात आणि त्याच्या संदर्भामध्ये असणारे प्रश्न. त्यानंतर पुढचा जो भाग आपल्याला बघायचा आहे तो आहे तुमचा वर्तुळ. वर्तुळाचे क्षेत्रफळ किंवा वर्तुळाचा परिघ. वर्तुळ म्हणजे काय सुरुवातीला ते समजून घेऊ. वर्तुळ म्हणजे, ठीक आहे, याला आपण वर्तुळ म्हणतो. वर्तुळामध्ये हा केंद्रबिंदू आहे, इथून या अंतराला आपण त्रिज्या म्हणत असतो. आणि हे अंतर जर तुम्ही वाढवत गेलात इकडे तर याला आपण दोन आर म्हणत असतो. म्हणजेच आर प्लस आर बरोबर दोन आर, त्यालाच आपण काय म्हणत असतो डी. हे लक्षात असू द्या. म्हणून पहिलं सूत्र आहे त्याचं वर्तुळाची वर्तुळाचा परिघ. वर्तुळाचा परिघ म्हणजेच काय सूत्र आहे त्याचं दोन पाय आर.
हा पाय स्थिरांक आहे, त्याची किंमत आहे बावीस छेदामध्ये सात आणि दुसरी आहे तीन पॉईंट चौदा. यावर्षी पोलीस भरतीला पेपरमध्ये ही सुद्धा विचारलेली आहे. दोन आर म्हणजेच पुढं दिसते तुम्हाला, दोन आर म्हणजेच किती? डी. तर डी म्हणजेच काय ते लक्षात घ्या. डी म्हणजे व्यास, त्याला आपण डी म्हणत असतो. आर म्हणजेच काय आहे? त्रिज्या. यावरून आपल्याला वर्तुळाचा परिघ काढता येतो. हे परिघ काढण्याचे दोन सूत्र आहेत. नंतर आहे वर्तुळाचे क्षेत्रफळ. वर्तुळाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे पाय आरचा वर्ग. यावरून आपण वर्तुळाचे क्षेत्रफळ काढू शकतो. वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणजे काय? आकृतीने व्यापलेली जागा, याला आपण वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणत असतो. त्यानंतर आहेत एकूण फेरे. चाकाने एकूण किती फेरे मारले? चाकाचे एकूण फेरे, चाकाचे एकूण फेरे काढत असताना सूत्र आहे अंतर भागिले परिघ, अंतर भागिले परिघ. अशा पद्धतीने आपल्याला सूत्र तयार होईल. किंवा अंतर जर सांगितलेलं असेल आपल्याला तर अंतर बरोबर परिघ गुणाकारात एकूण फेरे, एकूण फेरे हे दुसरं सूत्र तयार होईल त्यातलं. पण एक लक्षात घ्या, एकक सारखे करा, महत्वाची टीप आहे. एकक सारखे असावेत. एकक सारखे असल्याच्या नंतरच काही जे काही घटक आहेत ते तुम्हाला सोडता येईल. जसे की एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर. या पद्धतीनं आपल्याला हे प्रश्न सोडता येतील किंवा या पद्धतीनं प्रश्न सोडवायचे आहेत हे लक्षात असू द्या. ठीक आहे, हा आहे तुमचा वर्तुळ. वर्तुळामध्ये अजून पुन्हा काही सूत्र आहेत, म्हणजेच वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ जसं सूत्र आहे थिटा छेद थिटा छेद तीनशे साठ गुणिले पाय आरचा वर्ग. थिटा म्हणजेच कोन, जो कोन दिलेला असेल त्या कोनाचं क्षेत्रफळ तुम्हाला काढायचं असेल तर या पद्धतीने आपण ते सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, नेक्स्ट नंतर आहे वृत्तचित्ती. वृत्तचित्ती, आता वृत्तचित्तीचे पृष्ठफळ काढायचे तुम्हाला. वृत्तचित्तीचं पृष्ठफळ काढत असताना पृष्ठफळ काढत असताना सूत्र आहे त्याचं दोन पाय आर एच, आर म्हणजे त्रिज्या, एच म्हणजे उंची, किंवा लांबी म्हणू शकता तुम्ही त्याला काही वेळासाठी. आणि पायची किंमत आहे तुमच्याकडे बावीस छेदामध्ये सात. वृत्तचित्ती कशी असते तर हे जर पाहायचं असेल, ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आपल्याला डायग्राम्स दिलेली असते, ही लक्षात असू द्या. ठीक आहे, तर ही आहे तुमची वृत्तचित्ती. जेव्हा तुम्ही याला असं पूर्ण स्ट्रेस करता या पद्धतीनं, त्यावेळेस ही असते तुमची एच आणि एल. इथून इथपर्यंत जे काही अंतर असणार आहे तुमचं, हे असणार आहे तुमची त्रिज्या. लक्षात असू द्या, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ज्यावरून आपण प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. दुसरी गोष्ट, हा जो काही पूर्ण वृत्तचित्तीचा सर्कल दिलेला आहे, या सर्कलला आर दोन त्रिज्या आहेत. प्रश्न कुठून येऊ शकतात ते लक्षात असू द्या. याच्यासाठी प्रश्न येऊ शकतो तुम्हाला दंडगोल किंवा याच्यावरती कणगी किंवा पाईप, हे आकार आहेत त्यांचे, लक्षात असू द्या. पाण्याची टाकी इत्यादी जे काही आकार आहेत, ह्या आकारावरून जर प्रश्न तुम्हाला विचारला असेल तर तो आहे तुमच्या वृत्तचित्तीचा प्रश्न. आता हे झालं वृत्तचित्तीचं पृष्ठफळ. पुढचा भाग बघायचा आहे आपल्याला, ते म्हणजे वृत्तचित्तीचे घनफळ. वृत्तचित्तीचे घनफळ, त्याचं सूत्र आहे पाय आरचा वर्ग एच. या पद्धतीने आपण सूत्र वापरू शकतो. मग वृत्तचित्तीचं घनफळ काढत असताना इथे असते धारकता. धारकता काढत असताना एक लक्षात ठेवायचं आहे, घनफळ काढावं लागेल आणि घनफळाच्या म्हणजेच बाजू मीटरमध्ये आलेले असतील तिथे लिहून घ्या, एक घनमीटर बरोबर एक हजार लिटर. मीटरमध्ये जर आलेलं असेल घनफळ तर त्याच्या गुणाकारात एक हजार घ्या, म्हणजे तो कशामध्ये जातो, लिटरमध्ये. आणि घनफळ हा सेंटीमीटरच्या घनामध्ये आलेला असेल तर एक हजार भागाकारामध्ये घ्या, तेव्हाच तो कशामध्ये जातो, लिटरमध्ये. ठीक आहे, तर या दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत आणि या पद्धतीने आपल्याला त्याला सोडवायचं आहे. ठीक आहे, तर बेसिक पद्धतीचे जे काही फॉर्म आहे हे तुम्हाला इथे विचारले जातात. त्यानंतर आहे तुमचा शंकू. ठीक आहे, तर शंकूचे वक्र पृष्ठफळ, शंकूचे वक्र पृष्ठफळ जर काढायचं असेल तर सूत्र आहे पाय आर एल. शंकू पाहू शकतो आपण, ठीक आहे, तर हा तुमचा शंकू आहे. हा, या शंकूला हे आहे तुमची एल, त्याला आपण तिरकस उंची म्हणतो. एल म्हणजेच तिरकस उंची, हे समजून घ्या. आर म्हणजेच त्रिज्या. पण तुम्हाला एच दिलेला असतो कधी कधी. आता एच कोण आहे ते पाहून घेऊ. एच तुम्हाला दिलेला असतो, एच असतो या पद्धतीनं. ठीक आहे, ओके. हा, आणि इथून तुम्हाला दिलेला असतो तुमचा आर. येस, ओके, चला, हा दिलेला असतो तुमचा आर. ह्या दोन गोष्टी आहेत, ह्या दोन बाबी वेगवेगळ्या आहेत. हा एच आहे आणि हा आर आहे. मग इथं काटकोन त्रिकोण तयार होईल. जेव्हा तुम्हाला एच दिलेला असेल तेव्हा काटकोन त्रिकोणाच्या प्रमेयावरून तुम्हाला एल काढावं लागेल आणि नंतर तुम्हाला तुमची बाजू जी आहे ती फाइंड करता येईल. ठीक आहे, त्यानंतर आहे शंकूचे घनफळ. शंकूचे घनफळ ते आहे पाय आरचा वर्ग एच भागिले तीन. या पद्धतीने आपण शंकूचं घनफळ जे आहे हे शंकूचं घनफळ काढू शकतो. तर ही पुढची आकृती आहे शंकू. त्यानंतर पुढच्या जे काही आकृती आहेत त्यामध्ये पुढची आकृती आपल्याला बघायची ती म्हणजे इष्टिका चित्ती. इष्टिका चिती, त्याला आपण क्युबाइड असं म्हणतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला इष्टिका चित्तीचे पृष्ठफळ काढायचे आहेत. पृष्ठफळ, त्याचं सूत्र आहे दोन कंसात एल बी अधिक B H plus L H. कारण डायग्रामचा जर तुम्ही विचार केला तर ती असते तुमच्या या पद्धतीची डायग्राम. ठीक आहे, या पद्धतीची जी काही डायग्राम असते, हा, तर ही आहे तुमची क्युबाइड डायग्राम, ज्यांच्यामध्ये लांबी एल बी किंवा एच म्हणा याला आणि बी या पद्धतीने लांबी रुंदी उंची दिलेली असते, म्हणून इष्टिका चित्तीचं पृष्ठफळ होईल. पुढचं आहे इष्टिका चित्तीचे घनफळ. तर इष्टिका चित्तीचं घनफळ काढत असताना एल गुणिले बी गुणिले एच असा फॉर्म आपल्याला तिथं वापरता येईल आणि यावरून आपल्याला प्रश्न सोडवायचे आहे. त्यानंतर यातला शेवटचा जो भाग आहे तो आपल्याला बघायचा आहे, तो आहे तुमचा घन. घन कशा असतो हे आपल्याला माहिती आहे. ही जी काही आकृती आहे त्याला आपण काय म्हणत असतो, घन असं म्हणत असतो. आणि याच्या सर्व बाजू सारख्या मापाचे असतात हे पण लक्षात असू द्या. म्हणून याच्या घनाचे पृष्ठफळ, घनाचे पृष्ठफळ याचं सूत्रच तयार होईल ते म्हणजेच सहा गुणिले बाजूचा वर्ग. आणि दुसरं सूत्र आहे घनाचे घनफळ, घनाचे घनफळ ते म्हणजेच बाजूचा. तर बेसिक एवढ्या सूत्राचा वापर करून आपल्याला भूमितीमध्ये असणारे प्रश्न जे आहेत हे प्रश्न सोडवायचे आहेत. खूप सारे प्रश्न आहेत भूमितीचे जे आपण घेणार आहोत. भूमितीचं रिव्हिजन सुद्धा आपण घेत असतो आणि भूमितीचे प्रश्न सुद्धा आपण घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत चला आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. तसेच पूर्ण जे काही सूत्र आहे या सूत्रांची पी डी एफ जी आहे ही सुद्धा तुम्हाला लवकरच दिली जाईल किंवा त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.